नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. देवळा येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार दोनशे ते तीन हजार एकशे सत्तर, सरासरी तीन हजार. पिंपळगाव बसवंत एक हजार शंभर ते तीन हजार तीनशे ऐंशी, सरासरी दोन हजार नऊशे. सटाणा आठशे पन्नास ते तीन हजार एकशे तीस, सरासरी दोन हजार नऊशे. मनमाड एक हजार तीनशे शहाऐंशी ते तीन हजार एकशे तीन, सरासरी दोन हजार नऊशे. चांदवड एक हजार दोनशे पंचवीस ते तीन हजार तीनशे छत्तीस, सरासरी दोन हजार नऊशे. संगमनेर चारशे ते तीन हजार तीनशे अकरा, सरासरी एक हजार आठशे पन्नास. कळवण नऊशे ते तीन हजार चारशे, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. जुन्नर ओतूर एक हजार ते तीन हजार पाचशे दहा, सरासरी दोन हजार पाचशे. लासलगाव एक हजार बारा ते तीन हजार दोनशे शहात्तर, सरासरी तीन हजार. अहमदनगर सातशे ते तीन हजार दोनशे पन्नास, सरासरी दोन हजार सहाशे. मुंबई दोन हजार पाचशे ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार आठशे. छत्रपती संभाजीनगर सातशे ते दोन हजार आठशे, सरासरी एक हजार सातशे पन्नास. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.